कुदळवाडी अतिक्रमण कारवाई पचली. दीड महिना झाला, बरोबर सात फेब्रुवारी सात फेब्रुवारीला कुदळवाडीमध्ये एका सकाळी सकाळी अतिक्रमणाची धडक कारवाई झाली. त्या संदर्भात बोलणारे नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. विषय अत्यंत महत्त्वाचा यासाठी आहे की दीड महिन्यापूर्वी देशातील सर्वाधिक मोठी अतिक्रमण कारवाई चिखली कुदळवाडी येथे झाली. Pimpri Chinchwad महापालिका प्रशासन, नंतर पोलीस, निमलष्करी दल असा संपूर्ण ताफा पंच्याहत्तर जे सी बी मशीन घेऊन कुदळवाडी भुईसपाट केली. कुदळवाडीमधली एकूण एक अतिक्रमणाची का बांधकाम जी अतिक्रमण होती ती सगळी पाडून टाकली. त्याची कारणंही तशी सांगितली जात होती की अवैध फार मोठ्या प्रमाणावरती होती, अतिक्रमण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती होती. एक एक एकरामधली पत्र्या शेडमधली गोदामं होती, भंगारची गोदामं, आणि अत्यंत बेशिस्तपणा, कुठलीही परवानगी न घेता तिथे व्यवसाय चालत होते. अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणावर होते. तिथे काही देशद्रोही कृत्यामध्ये गुंतलेले लोकसुद्धा वास्तव्याला तिथं होते. पोलिसांचा वारंवार त्या परिसरामध्ये नजर असायची आणि कुठे काही गुन्हा घडला, कुठे मोठा बॉम्बस्फोट, अगदी काय मोठा अपघात किंवा चोरीमारी झाली तर कुदळवाडी हे पहिलं टार्गेट असायचं. हे सगळं पाहिल्यावरती कुदळवाडीवरती अतिक्रमण कारवाई होणं हे साहजिक होतं. पण त्यातला दुसरा एक महत्त्वाचा विषय होता की कुदळवाडीमध्ये जो कचरा जाळला जायचा त्याच्यामुळं हवेचं प्रदूषण फार मोठ्या प्रमाणात व्हायचं. कुदळवाडीमध्ये जे रासायनिकयुक्त भंगारचे ड्रम धुतले जायचे त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्या परिसरामध्ये नाल्यातून इंद्रायणी नदीमध्ये प्रदूषित पाणी यायचं आणि इंद्रायणी प्रदूषित व्हायची. ही महत्त्वाची एक कारणं त्याच्यामागे होती त्या कारवाईमागे. म्हणून आठ फेब्रुवारीला ही कारवाई सुरू झाली, सतरा फेब्रुवारीपर्यंत कारवाई सुरू होती. दीड महिना त्या कारवाईला झाला. या कारवाईच्या वेळेस कोणीही राज्यकर्ते मध्ये आले नाही. त्यावेळेचे भाजपचे जे दुसरे महापौर होते राहुल जाधव, त्यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा गोदामे, पत्राशेड, चाळी सगळ्या भुईसपाट झाला. जवळपास त्याच्यामध्ये चार हजार एकशे अकरा अतिक्रमण काढली, आठशे सत्तावीस एकर जागा रिकामी केली. म्हणजे महापालिकेच्या प्रेस नोटमध्ये असं म्हटलं तीन कोटी साठ लाख अठ्ठावन्न हजार सातशे सेहेचाळीस चौरस फूट क्षेत्र आम्ही रिकामं केलं. आणि या कारवाईबद्दल प्रशासन फार म्हणजे त्या त्याच्यामध्ये गूढ फार होतं या कारवाईमध्ये की कारवाई नेमकी कशासाठी केली आहे याचं उत्तर काय त्यांच्याकडे मिळत नव्हतं. इतक्या मोठ्या प्रमाणावरची कारवाई ही प्रथमच झालेली आहे, राज्यात नव्हे देशात नव्हे. त्याच्यामुळे ह्या कारवाईमागचं नेमकं कारण काय, फक्त अतिक्रमण हा एवढाच विषय होता की तसं नाही आहे. तर महेश लांडगे भोसरीचे आमदार आहेत, त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये सांगितलं की एक प्रेस नोट त्यांनी काढली आणि त्यांनी सांगितलं की या कारवाईमागचा मूळ हेतू की तिथे बांगलादेशी घुसखोर फार मोठ्या प्रमाणावरती होते. प्रत्यक्षामध्ये आज तागायत दीड महिन्यामध्ये एकही बांगलादेशी घुसखोर तिथे मिळालेला नाही.
आजही भंगार मालाचे सगळे जे ढीग आहेत, जे कारवाई केल्यानंतरचा जो ढिगारा आहे ते सगळं आहे तसंच दृश्य कायम आहे. म्हणजे ज्या कामासाठी ज्याच्यासाठी कारवाई केली होती बांगलादेशी घुसखोरांसंदर्भात, पोलिसांनाही सापडलं नाही, महापालिकेला सापडला नाही किंवा भाजपच्या कोणा कार्यकर्त्यालाही दाखवता आलं नाही की ही इतके बांगलादेशी इथे सापडले, इतके घुसखोर इथे सापडले, काहीच नाही. त्याच्यामुळे मग कारवाई कशासाठी होते? फक्त मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी ही कारवाई होते का? का मुस्लिमांमध्ये एक दहशत निर्माण करायची, हिंदू मसीहा म्हणून एक स्वतःची प्रतिमा निर्माण करायची, किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लेखी आपण एक कट्टर हिंदुत्ववादी आहोत असं भाजपच्या आणि संघाच्या लेखी आपलं नाव रजिस्टर व्हावं म्हणून ही कारवाई महेश लांडगे यांच्या सांगण्यानुसार केली का, असा तो संशयाचा सगळा नंतर खेळ सुरू झाला. प्रत्यक्षामध्ये दीड महिन्यानंतरही याचं उत्तर ना प्रशासनाकडून मिळाले ना राज्यकर्त्यांकडून मिळालेलं आहे. महेश लांडगे आमदार यांनी सांगितलं होतं की ही कारवाई केली त्याचा मला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे, असं त्यांनी जाहीरपणे विविध यूट्यूब चॅनल, वर्तमानपत्र त्याच्यामधूनही त्यांनी मुलाखती दिल्या आणि त्यातही सांगितलं होतं की या कारवाईचं मी समर्थन करतो, पण प्रशासनाने केलेल्या सरसकट कारवाईमुळे पाचशे एकोणसाठ लघुउद्योजक आणि एकशे तीन भूमिपुत्रांचं जे नुकसान झालंय त्याच्याबद्दल त्यांनी खेद केला होता, त्याचं कदापि मी समर्थन करणार नाही. आणि या विषयावरती महापालिका प्रशासन आणि राज्य सरकारकडे मी दाद मागणार आहे. अपेक्षा अशी होती की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमदार महेश लांडगे या विषयावरती राज्य सरकारकडे हा प्रश्न लक्षवेधी, प्रश्नोत्तर किंवा चर्चा कोणत्याही मार्गाने विधानसभेमध्ये उपस्थित करतील. प्रत्यक्षात कालच अधिवेशन संपलं, आम्ही वाट पाहत होतो अधिवेशनामध्ये या विषयावरती चर्चा होईल आणि अधिकृतपणे सरकारकडून एखादं निवेदन येईल आणि लोकांना समजेल की ही कारवाई नेमकी कशासाठी केली आहे की केली होती. प्रत्यक्षात हा प्रश्नच उपस्थित झाला नाही की आमदार महेश लांडगे यांनी या विषयावरती तिथे कुठलाही लक्षवेधी दिली नाही, प्रश्नोत्तर नाही किंवा तसं चर्चेच्या माध्यमातून किंवा झिरो आवरमध्ये उपस्थित केलं असंही काही झालंच नाही. त्याच्यामुळे शासनाकडूनही या संदर्भात लेखी काहीच आलेलं नाही. आमदारांनी सांगितलं होतं की देवेंद्र भाऊ फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी या कारवाईसाठी प्रशासनाला पाठबळ दिलं वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये देवाभाऊंना चुकीच्या माहितीच्या आधारामुळे देवाभाऊंनी सांगितलं होतं कारवाई करा, असं नंतर नंतर उघडकीस आलं. या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर फार मोठ्या प्रमाणावरती आहेत, आणि त्याच्यामुळे ह्या परिसराची कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते, या शहराच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं जे दर्शवण्यात आलं की अशी इनपुट ज्याला म्हणतो आपण ती त्यांच्यापर्यंत पोहोचली. नंतर त्यांनी आदेश दिले आणि त्याप्रमाणे पुढची ती कारवाई झाली. प्रत्यक्षामध्ये एकही घुसखोर सापडला नाही, कुठली अतिरेकी कारवाई किंवा अतिरेकींचे समर्थक किंवा फायनान्सर असं काहीच मिळालं नाही. मग अजूनही या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. महापालिका प्रशासनातले जे मनोज लोणकर अतिक्रमण विभागाचे प्रमुख आहे त्यांना सुद्धा याबाबत विचारलं की तुम्ही जे चार हजार एकशे अकरा लोकांवरती कारवाई केलेली आहे त्याची यादी फक्त आम्हाला द्या. ती यादी सुद्धा मिळायला तयार नाही. कशासाठी आम्ही यादी मागत होतो की नेमकं ह्याच्यामध्ये तुम्हाला खरंच बांगलादेशी घुसखोर आहेत की नाही, नेमकी कारवाई कोणावरती झाली, हा प्रश्न त्याच्यामध्ये होता. आणि खरंच शंभर टक्के ते अतिक्रमण होती का? इंडस्ट्रीयल झोनमधल्या इंडस्ट्रीसुद्धा तुम्ही भुईसपाट केल्या, त्याच्यामुळं जवळपास पाचशे एकोणसाठ हा त्यांचा आकडा आहे. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास आठ साडेआठशे स्मॉल स्केल इंडस्ट्रीवाले झोपले अक्षरशः. आता गेल्या महिना दीड महिन्यामध्ये ते कारवाई झाल्यापासून या सगळ्यांच्या दारामध्ये बँकावाले तगादे लावून बसलेले आहेत. मार्च एंडिंगचं टार्गेट ते पूर्ण करू शकले नाही, त्याच्यामुळे त्यांची इंडस्ट्री उद्ध्वस्त झालेली आहे. अक्षरशः रडारड आहे, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. कुदळवाडी परिसरामध्ये आजही सगळी स्मशान शांतता ज्याला म्हणतात ना तशी स्मशान शांतता आहे. युद्धभूमीवरती जसं सगळं बेचिराग झालेलं असतं तशी परिस्थिती आजही कायम आहे, त्यात कुठलीही सुधारणा नाही. महापालिकेला एकच अभिमान आहे की आम्ही आरक्षणातलं रस्ते किंवा इतर विविध आरक्षणातलं शंभर एकर क्षेत्र रिकामं केलं. यापूर्वी ते काय करत होते, झोपा काढत होते. त्यावेळेस अशा प्रकारे अतिक्रमण आरक्षित जमिनीवरती होत होतं तेव्हा महापालिका प्रशासन काय करत होतं? पण असो, कारवाई झाली, दीड महिना लोटला, उत्तर काही अद्याप मिळालेलं नाही. हिंदू किती मुस्लिम किती त्याच्यामध्ये तेही गूढच आहे, कारण त्याच्यामध्ये आमच्या माहितीप्रमाणे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हे हिंदू होते आणि केवळ दहा वीस टक्के मुस्लिम, त्यांनाच बांगलादेशी संबोधून ही कारवाई झाली आहे. म्हणून हे कारवाईचा संशय वाढला होता. या कारवाईभोवती संशयाचं जे सगळं भूत फिरत होतं त्याचं कारणच ते होतं. आता असं सांगितलं जातंय की ही संपूर्ण परिसराचं पुढचं दहा पिढ्यांचं कल्याण होईल अशा प्रकारे कुदळवाडीचं पुनर्विकास करणार आहे. म्हणजे थोडक्यात अशी चर्चा आहे की त्या सगळ्या ह्या आठ साडेआठशे एकर क्षेत्राचं टाउन प्लॅनिंग स्कीम करायची, टी पी स्कीम करायची, मग आरक्षणातले रस्ते, आरक्षणातली जी काही इतर आरक्षणं आहेत ती डेव्हलप करायची आणि त्या परिसरामध्ये मोठमोठे टॉवर्स उभे करायचे. तसे टॉवर्स उभे झाले तर कुदळवाडीचा चेहरा मोहरा बदलून जाऊ शकतो हे नक्की आहे. परंतु हेच करायचं होतं म्हणून तुम्ही ही कारवाई केलीत का असा संशय. पण जर टाउन प्लॅनिंगची स्कीमच जर राबवायची होती तर लोकांना विश्वासात घेऊन जर हे सांगितलं असतं तरी चाललं असतं. त्यासाठी खोटी कारणं पुढे करायची काहीच गरज नव्हती.
प्रदूषण थांबलंय का? तर बऱ्यापैकी प्रदूषण थांबलंय. पण इंद्रायणी नदी फेसाळायची थांबली का? तर बिलकुल नाही. इंद्रायणी नदी आजही आठवड्यातून दोन वेळा फेसाळलेली असते. आजही संपूर्ण पाण्याचं महागटार जे झालेलं त्यात तसूभरही काही फरक पडलेला नाही. एक एक कचरा जाळला जायचा, त्याच्यामुळे जे धूर निर्माण व्हायचा, ध्वनी आवाजाचं याचं वायूचं प्रदूषण व्हायचं, लोकांना त्रास व्हायचा, अस्थम्याचं किंवा असे श्वसनाचे आग आजार त्या संदर्भात त्रास व्हायचा. ते कचरा जाळणं पूर्ण बंद झालं, त्याच्यामुळं तो एक फक्त फरक त्यातला बऱ्यापैकी दिसला. नंतर जे बेशिस्त होती त्या परिसरामध्ये, जो बकालपणा होता तो बकालपणा तसा संपलेला आहे, कारण संपूर्ण वसाहतच उद्ध्वस्त केली, त्याच्यामुळे तो पण विषय संपलेला आहे. आता टाउन प्लॅनिंग बरोबर असंही सांगितलं जातं की काही मोठे मोठे बिल्डर्स त्यांच्या डोक्यात हा प्लॅन होता आणि तो प्लॅन प्रत्यक्षात आणायचा म्हणूनच ही कारवाई होते. प्रशासन ह्या विषयावर बोलत नाही, राज्यकर्ते काही बोलत नाही, गूढ आणखीन वाढत चाललेला आहे. मध्यंतरी अशी पण चर्चा पुढे आली की इथे टेस्ला कंपनीची टेस्ला कंपनीचा मोठा प्रोजेक्ट येणार आहे, त्यासाठी ती जागा रिकामी करायची होती. मला तशी शक्यता फार कमी वाटते, ही फक्त चर्चा आहे. टेस्लाला जागा द्यायची झाली तर तळेगाव, रांजणगाव या परिसरातील हजारो एकर मोकळी जागा ती सरकार दिली. अशा प्रकारे ही उद्ध्वस्त करून ती देण्याची शक्यता कमी आहे. शक्यता एकच उरते याच्यामध्ये की त्या परिसरामध्ये जमिनीला जो आता प्रचंड भाव आलेला आहे त्याच्यामुळं कोणा मोठ्या बिल्डरसाठी ही कारवाई केली की काय, असा एक संशय आहे. पण राज्यकर्ते बोलत नाही, प्रशासनही बोलत नाही, त्याच्यामुळं अजूनही त्याच्यामध्ये सुस्पष्टता यायला तयार नाही. महेशदादांनी विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करायचा तो केला नाही. महापालिकेमध्ये प्रशासनाबरोबर बैठक घेऊन नेमकी किती लोकांचं किती नुकसान झालेलं आहे, त्याची भरपाई कशी द्यायची, मुळात भरपाई ती तशी देता येणारच नाही, परंतु त्या संदर्भातही काहीच केलेलं नाही आहे. ते फक्त विधान करून बसले की हे जे पाचशे एकोणसाठ लघु उद्योजक आणि एकशे तीन भूमिपुत्र यांचं जे नुकसान झालंय सरसकट कारवाईमुळे, त्याचं मी कदापि समर्थन करणार नाही. ठीक आहे, समर्थन तुम्ही नाही करत, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात याचं उत्तर आता लोकांना अपेक्षित आहे. लोक त्यासाठी वाट पाहतायत. लोक फोन करून मला सांगतात. काल एका राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनीच मला फोन करून सांगितलं की म्हटलं साहेब माझी परिस्थिती अशी, माझी इंडस्ट्री तर उद्ध्वस्त झाली, मी अजितदादांना एक व्हॉट्सअप एस एम एस केलेला आहे की मला आता आत्महत्या करावी लागेल, अशी त्याची परिस्थिती आहे. म्हणजे जगताप नावाचे कोणी ते गृहस्थ आहेत, नेमकं पूर्ण नाव मला सांगता येणार नाही, परंतु त्यांनी असा मेसेज केला अजितदादांना, स्थानिक राष्ट्रवादीच्या कार्य पदाधिकाऱ्यांना, आणि त्याची किती वाताहत झाली आहे ते एक उदाहरण आहे. अशा प्रकारे इंडस्ट्री उद्ध्वस्त झालेले गुजराती, मारवाडी, जैन राजस्थानी असे मोठे मोठे चांगले चांगले व्यापारी त्याच्यामध्ये आहेत. मराठीसुद्धा, महाराष्ट्रीयनसुद्धा बरीच मंडळी आहेत तिथे की ज्यांचे छोटे छोटे वर्कशॉप होते ते संपलेले, C N C V N C machine त्यांच्या उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याचं पुढं काय झालं काहीच तपास नाही आहे. आजही सगळं स्मशान शांतता कायम आहे. कुदळवाडीची कारवाई कशासाठी केली याचं उत्तर दीड महिन्यानंतरही मिळत नाही. त्याच्यामुळे गूढ आणखीन वाढत चाललंय. प्रशासन याचं उत्तर देणार का? त्यासाठी हा आत्ताचा एपिसोड केलेला आहे. अपेक्षा करूया किमान महापालिका आयुक्तांनी हा व्हिडिओ ऐकल्यानंतर ते तरी किमान या विषयावरती एखादी प्रेस नोट काढतील आणि स्पष्ट स्पष्टीकरण देतील ही कारवाई नेमकी या या कारणासाठी केली होती. आयुक्तांनी सांगितलं होतं, कुदळवाडीचे लोकांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला पत्रकारांनी, फक्त कुदळवाडीतच कारवाई का नाही, म्हणे मी संपूर्ण शहरभर अशी कारवाई करणार आहे. शहरभर जवळपास पंचवीस हजार पत्रा शेड्स आहेत, मी त्या सगळ्या पाडणार आहे. दीड महिन्यात आयुक्तांचा बुलडोजर पालिकेच्या गोदामातून बाहेर आलाच नाही, कारण आयुक्तांचा सुद्धा त्यातला हेतू हा स्पष्ट नव्हता, तो सुद्धा संशयास्पद होता. आयुक्तांनी ही कारवाई सुपारी घेऊनच केली असं आम्ही सुरुवातीपासून बोलतो. प्रशासनाने ही कारवाई केली ती सुपारी घेऊनच केलेली आहे. जर तसं नसतं तर प्रशासनाने त्यानंतर ते सांगितलं होतं की आम्ही सरसकट संपूर्ण शहरामध्ये कारवाई करणार आहोत, ते प्रत्यक्षात कुठेही केलेलं नाही. म्हणजेच याचाच अर्थ कुदळवाडीची कारवाई, त्याचा मागचा हेतू, त्याच्यात काहीतरी काळबेरं आहे, त्यात कुठेतरी पाणी मुरतं आहे, हे शंभर टक्के प्रशासनाने आता ह्या गोष्टीचा खुलासा करायला पाहिजे. राजकीय मंडळींचं सोडा, ते त्यांच्या पद्धतीने राजकीय सोयीनुसार ते सगळं बोलतात, परंतु प्रशासनाचं हे काम आहे. ही कारवाई नेमकी आयुक्त साहेब तुम्ही कशासाठी केली होती याचा खुलासा झाला पाहिजे. धन्यवाद.